Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. बीडचं पालकमंत्रीपद नाकारल्यानंतर पहाटे 4 वाजता dhananjay mundhe त्या हॉटेलमध्ये पोहोचले. अजित पवारही तेथे. काय घडलं नेमकं, काय आहे बातमी आणि चर्चा, जाणून घेऊया सविस्तर. राज्यातील पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली असून बीडचे आमदार आणि मंत्री dhananjay mundhe यांना मोठा धक्का बसला आहे. बीडमधील मागील काही आठवड्यांमधील घडामोडींच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद नाकारण्यात आलं आहे. बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या खांद्यावर टाकण्यात आली आहे. अजित पवारांकडे पुण्याबरोबरच बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आल्यानंतर काही तासांमध्ये धनंजय मुंडेंनी शिर्डी गाठली. dhananjay mundhe पहाटे 4 वाजता शिर्डीत दाखल झाले. विशेष म्हणजे dhananjay mundhe आणि Ajit Pawar दोघेही एकाच हॉटेलमध्ये मुक्कामी असल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. धनंजय मुंडेंनी प्रकृतीचं कारण देत शनिवारी पक्षाच्या नवसंकल्प शिबिराला अनुपस्थिती दर्शवली होती. मात्र आज अचानक पहाटे ते शिर्डीत दाखल झाले असून आज नवसंकल्प शिबिराला त्यांनी हजेरी देखील लावली. पालकमंत्रीपद डावलल्यानंतर dhananjay mundhe पहाटे शिर्डीत दाखल झाले. शिर्डीतील हॉटेल सन अँड सन या हॉटेलमध्ये ते मुक्कामी होते. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवारही याच हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत. त्यामुळेच आज सकाळी संकल्प शिबिराकडे रवाना होण्यापूर्वी अजित पवार आणि dhananjay mundhe यांच्यात चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता सन अँड सँडमध्ये नेमकी काय चर्चा होते याबद्दल उत्सुकता लागून राहिली आहे. दरम्यान अजित पवारांना बीडचं पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर धनंजय मुंडेंनी फेसबुकवरून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व खूप खूप स्वागत. आदरणीय दादांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्याच्या विकासाला पुणे जिल्ह्याप्रमाणे अधिकची गती आणि चालना मिळेल असा मला विश्वास आहे, असं धनंजय मुंडेंनी म्हटलं आहे.
एकंदरीतच धनंजय मुंडेंना पालकमंत्री पदाचा डिच्चू मिळाल्यानंतर dhananjay mundhe अशा पद्धतीने शिबिरात हजर होणं म्हणजे राजकीय चर्चांना उधाण नक्कीच आलेलं आहे. आणि नेमकं पहाटे 4 वाजता dhananjay mundhe त्या हॉटेलमध्ये, ज्या हॉटेलमध्ये अगोदरच अजित पवारांचा मुक्काम, ही चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. धन्यवाद.